मैत्रिणींनो नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये. तर आपण बघणार आहोत तोंडाचा कॅन्सर आणि स्तनाचा कॅन्सर याच्याबद्दल थोडी माहिती. तर हा जो तोंडाचा कॅन्सर आहे हा आपल्याला कसा टाळता येऊ शकतो की जे आपण नाही खाल्ले पाहिजे, जसे की तंबाखू आहे, सुपारी आहे, धूम्रपान करणे, सिगारेट ओढणे, बिडी ओढणे, दारू पिणे इत्यादी जर आपण टाळलं तर आपल्याला तोंडाचा जो कॅन्सर आहे, कर्करोग आहे तो टाळता येऊ शकतो. तर या तोंडाच्या कर्करोगाची लक्षणे काय काय आहेत, तर लक्षणे बघूया आपण. तोंडात डाग होणे, जखम होणे, तोंडाला फोड येणे, फोड आल्यानंतर तो एक महिन्यापर्यंत ठीक नाही होणे, दुरुस्त नाही होणे, व्यवस्थित नाही होणे. त्याच्यानंतर तोंड न उघडता येणे, खोलता न येणे, आवाजात बदल होणे, बोलताना चावताना त्रास होणे, तोंडातून लालसर स्राव निघणे, मसाल्याचे जेवण केले तर त्याचा त्रास होणे, तोंडातील आतील जो भाग आहे त्याला त्रास होणे इत्यादी हे तोंडाच्या कर्करोगाची, कॅन्सरची लक्षणे आहेत. तर हे तोंडाचा जो कॅन्सर आहे तो आपल्याला टाळता येऊ शकतो आणि हे जर काही लक्षणं दिसले आपल्याला तर आपण लगेच त्यांची तपासणी करून घ्यायची आहे. ह्या तोंडाच्या कॅन्सरचे जे लक्षणं आहेत ते आपल्याला एन सी डीमध्ये असांस्कृतिक आजारामध्ये आपण जेव्हा तपासणी करतो, एखाद यापैकी एखादे जरी लक्षण आपल्याला आढळलं तर त्यांना आपल्याला लगेच संदर्भित करायचं आहे. तर याची तपासणी आपल्या ज्या सी एच ओ मॅडम आहे त्या दर महिन्याला जे कॅम्प घेतात एन सी डीचा त्यामध्ये त्या करत असतात. तर तोंडाची जी तपासणी आहे ते करण्यासाठी काय काय आवश्यक साधनं पाहिजे आहे, तर तोंडाची तपासणी करण्यासाठी आरसा, म्हणजे आरशात पाहून समोरचा व्यक्ती तपासणी करू शकतो आणि सूर्यप्रकाश जर नसेल तिथे तर मग तो बॅटरीचा जी टार्च आहे त्याचा उपयोग करायचा आहे. त्यानंतर आहे तोंडाच्या कॅन्सरची तपासणीकरिता तीस वर्षावरील स्त्री पुरुषांची प्रशिक्षित तज्ज्ञ व्यक्तीकडून तपासणी करून घ्यायची आहे आणि तीस वर्षाखालील कमी अस वय असणारी व्यक्ती तंबाखू अन्य पदार्थ सेवन करीत असेल तर त्यांचीसुद्धा तोंडाच्या कर्करोगाची तपासणी करण्याकरिता सर्व सर्वेक्षण करायचं आहे आपल्याला. एक आशा म्हणून आपल्याला सर्वे करताना जे तीस वर्षावरील लोक आहेत त्यांचे पण सर्वेमध्ये नाव घ्यायचं आहे. पण तीस वर्षाखालील जे लोक तंबाखू खात आहे हे आपल्याला लक्षात येते की आपण जेव्हा गावात फिरतो ना, तर आपल्याला काही मुलं असे दिसतातच की जे तंबाखू खातात, तर त्यांचेसुद्धा नाव आपल्याला सर्वेमध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर आता आपण बघूया स्तनाचा कॅन्सर. तर स्तनाच्या कॅन्सरमध्ये आपण बघू की मासिक पाळी सुरू झाल्यापासून सात ते दहा दिवसानंतर ही तपासणी करायची आहे, कारण यावेळी स्तनामध्ये गाठी येतात. मासिक पाळी सुरू नसेल तर महिन्याचा पहिला दिवस निश्चित करून त्या दिवशी त्या महिलेची तपासणी करायची आहे. एखादी महिला जर औषध घेत असेल तर या दरम्यान आणि तिला जर रक्तस्राव होत तिला जर रक्तस्राव होत असेल तर एक दोन दिवसात तिची तपासणी करावी. अशा प्रकारे जो स्तनाचा कॅन्सर आहे तर त्यांची तपासणी करायची आहे, म्हणजे मासिक पाळी आल्यानंतर सात ते दहा दिवसाच्या आतमध्ये, कारण यावेळी स्तनामध्ये गाठी येतात आणि मासिक पाळी जर सुरू नसेल त्या महिलेची तर तिची तपासणी एक महिन्याची निश्चित तारीख म्हणजे एक तारीख निश्चित करून त्यावेळी तपासायची आहे. अशा प्रकारे तना स्तनाचा जो कॅन्सर आहे त्याची आपल्याला तपासणी करायची आहे. यानंतर बघू आपण AIDS, H I V AIDS याबद्दल काही महत्त्वाचे मुद्दे बघूया. असुरक्षित लैंगिक संबंध ठेवल्यामुळे एच आयचे जे संसर्ग आहे ते होण्याची कारणे काय आहेत ते आपण बघूया. सर्वात आधी असुरक्षित लैंगिक संबंध ठेवल्याने, एच I V बाधित रक्त शरीरात गेल्याने, निर्जंतुक न केलेल्या सुया किंवा धारदार उपकरणांचा उपयोग केल्याने, एच I V संक्रमित मातेकडून तिच्या मुलाला हा रोग होतो. तर हा रोग कशाने होत नाही? तर हा एच I व्हीचा जो संसर्ग आहे तो चुंबन घेतल्याने, स्पर्श केल्याने, हात पकडल्याने, डास चावल्याने, एकमेकाचे कपडे घातल्याने, थुंकी किंवा नाकातील स्रावाने पसरत नाही. तर हा जो आजार आहे याचे पसरण्याचे आपण कारणं पाहिले. असु असुरक्षित लैंगिक संबंध म्हणजे कंडोम न वापरता लैंगिक संबंध ठेवल्याने, एच I V बाधित रक्त शरीरात गेल्याने, ज्या व्यक्तीला एच I V झालेला आहे त्याचे रक्त जर आपण एखाद्या व्यक्तीला दिले तर त्याला एच I V होतो. आणि निर्जंतुक न केलेल्या सुया आहे, तर इंजेक्शनच्या ज्या सुया आहे त्याच्याने जर त्याच व्यक् ज्याचा ज्याला एच I V झालेला आहे आणि तीच सुई जर दुसऱ्या व्यक्तीला दिली निर्जंतुक न करता तर त्यालासुद्धा ते संक्रमण होत असते. आणि ज्या मातेला एच I V झालेला आहे तिच्या मुलाला हा मातेकडून एच I V होत असतो. तर हे जो संसर्ग आहे तो कशामुळे होत नाही, कारण बऱ्याच लोकांमध्ये याचे गैरसमज आहेत की हा स्पर्श केल्याने होतो किंवा चुंबन घेतल्याने होतो, थुंकीतून होतो, एकमेकाचे कपडे घातल्याने होतो, तर याच्यातून हा आजार पसरत नाही. तर हा कोणाला होण्याचा जास्त धोका असतो? तर जे लोक वेगळा व्यवसाय करणारे आहे, समलिंगी आहे, संबंध ठेवणारे आहेत, अनेक लोकांसोबत लैंगिक संबंध ठेवणारे आहेत, सेक्स वर्कर आहे, अशा लोकांना या आजाराचा, रोगाचा जंतुसंसर्ग होण्याचा धोका आहे. तर एच आय व्ही टाळण्यासाठी आपण काय करू शकतो? एच आय व्ही टाळण्यासाठी सुरक्षित संभोग, निरोध वापरणे, सुरक्षित रक्त वापरणे, निर्जंतुक सुयांचा उपयोग करणे, एकापेक्षा जास्त व्यक्तीशी संबंध ठेवू नये. तर ही जी माहिती आहे एड्सबाबत ही खूप महत्त्वाची आहे. आणि जे काही क्षयरुग्ण आहेत तर त्यांना हा आजार होण्याची जी शक्यता आहे ती जास्त असते. आता बघूया आपण सिकल सेलबद्दल माहिती. तर आताच सात ते अकरा डिसेंबर हा जो सप्ताह आहे सिकल सेल सप्ताह म्हणून आपण साजरा केला आणि त्यामध्ये विविध कार्यक्रम घेतले आणि त्या कार्यक्रमामध्ये रॅली काढणे आहे, बचत गटाचे सभा आहे, शाळेमधले विविध उपक्रम आहे, तर ते आपण राबवलेले आहेत. आणि जेही काही आपण ज्या महिन्यामध्ये जे कार्यक्रम राबवतो किंवा जे दिवस येतात साजरे करतो, तर ते त्या महिन्यामध्ये आपण मातासभा आहे, किशोरी सभा आहे, व्ही एच एन डी आहे किंवा आपली आरोग्यसभा आहे, तर या सभेमध्ये आपण त्या विषयाचे एक उजळणी म्हणून त्यांना माहिती सांगत असतो किंवा जनजागृती म्हणून ते माहिती आपण त्यांना देत असतो. तर म्हणून हा सिकल सेलबद्दल थोडी माहिती आपण जाणून घेऊया. तर सिकल सेल हा आजार अनुवांशिक आहे. माता पित्याला असेल तर त्यांच्या होणाऱ्या अपत्याला हा आजार होतो. त्यामुळे असे विवाह टाळले पाहिजे. म्हणजे माता पित्याला असेल तर त्यांच्या मुलाला हा आजार शंभर टक्के होतो. त्यामुळे असे विवाह आपण टाळले पाहिजे. आणि विवाह करायच्या आधी मुलामुलींचे जर आपण तपासणी करून घेतली सिकल सेलची तर असे विवाह आपण टाळू शकतो. जे वाहक पिढीचे विवाह होऊ नये म्हणून लग्ना अगोदर रक्ताची तपासणी करूनच विवाह करावा. सामान्य लाल पेशी रक्ताच्या वाटोळ्या असतात त्या पेशीमधून सहज वाहून जातात, परंतु या आजारामध्ये रुग्णाच्या लाल रक्तपेशी विळ्याच्या आकाराच्या सिकलच्या होतात. म्हणजे हा आजार रक्ताचा आजार आहे. ज्या सामान्य लाल रक्ताच्या पेशी असतात त्यांचा आकार वाटोळा असतो आणि त्या सरळ रक्तपेशीतून वाहून जातात. पण ह्या सिकलसेलच्या ज्या पेशी असतात त्यांचा आकार सिकलसारखा म्हणजे विळ्याच्या आकारासारखा होतो आणि त्या वाहून जाताना त्रास होतो आणि त्या एका ठिकाणी जमा होतात. ज्या ठिकाणी जमा झाल्या त्या ठिकाणी रुग्णाला असह्य वेदना होतात. आणि या रक्तपेशी जे आयुष्य आहे ते वीस ते पंचवीस दिवस असते, त्यामुळे रुग्णाला वारंवार रक्त द्यावं लागते. तर आपण पाहतो की पीडित जे सिकलसेल पीडित जो आहे रुग्णवाहकाला रक्त द्यायची गरज नसते, पण जो पीडित आहे त्याला आपल्याला वारंवार रक्त द्यावं लागते, कारण त्याच्या शरीरामध्ये रक्त तयार होत नाही. त्याच्या ज्या रक्तपेशी आहेत त्या फक्त वीस ते पंचवीस दिवसच जिवंत राहतात. तर याची जी तपासणी आहे सिकलसेलची ती बोटातील एक थेंब रक्त घेऊन सोल्युबिलिटी चाचणी केली जाते. ती जर चाचणी पॉझिटिव्ह आली तर त्याचे इलेक्ट्रोफोरेसिस चाचणी केली जाते आणि त्यानंतर तो रुग्ण वाहक आहे की पीडित आहे हे आपल्याला कळते. तो जर वाहक असेल तर काळजी करण्याचे कारण नाही, त्याच्यावर औषधोपचार नाही आहे. पण तो जर पीडित असेल तर त्या रुग्णाची काळजी घ्यावी लागते. त्याला रक्त म्हणजे मिळवून देण्याची सोय करून द्यावी लागते आणि त्याला ज्या काही सरकारने सोयीसुविधा करून दिलेल्या आहेत, जसे की त्याला मोफत बसमध्ये पास आहे, दरमहा सरकार त्याला आर्थिक मदत देते ते आहे, ते मिळवून देणे, त्याचं जे ब्लड त्याला मिळते त्याचं जे कार्ड असते ते त्याला मिळवून देणे, ह्या ज्या गोष्टी आहे हे आपल्याला एक आशा म्हणून लक्ष ठेवावं लागतात आणि ते त्याला मिळवून द्याव्या लागतात. तर या पीडित रुग्णांना सर्व जिल्ह्याच्या ठिकाणी मोफत रक्तपुरवठा केला जातो. तसेच त्यांना शासनाकडून दरमहा आर्थिक मदतही दिली जाते. त्यांना बसमध्ये मोफत प्रवासाची सुविधासुद्धा सरकारने केलेली आहे. अकरा ते सतरा डिसेंबर सिकलसेल सप्ताह म्हणून साजरा केला जातो. यानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. रॅली काढणे, बचत गट सभा, शाळेतील विविध उपक्रम व सिकलसेल तपासणी करून जनजागृती केली जाते. तर हे आपण आता केलेलंच आहे. अकरा ते सतरा डिसेंबरमध्ये सिकलसेलबद्दल जी काही जनजागृती आहे ती शाळेमध्ये, गावामध्ये फिरताना आपण केलेली आहे. रॅली काढली आहे, सभा घेतल्या आहे, किशोरी मुलींची सभा घेऊन त्यांना सांगितलं आहे, शाळेमध्ये सांगितलं आहे. तर हा सिकलसेल आजार जो आहे तो अनुवांशिक आहे.
आणि या आजाराची जनजागृती करणे खूप आवश्यक आहे, कारण असा एक जरी विवाह झाला तर त्यांचे जे येणारी पिढी आहे ती पण सिकलसेलग्रस्तच असणार आणि त्यांचं जे आयुष्य आहे ते खूप जास्त नसते, म्हणजे खूप कमी जीवन त्यांच्या जीवन त्यांचं असते. तर असे विवाह आपल्याला टाळता आले पाहिजे आणि जे येणारी पिढी आहे सिकलसेलग्रस्त ती पण आपण टाळू शकतो. तर अशा प्रकारे हे सिकलसेलची माहिती आपण समजून घेतली आणि सिकलसेलची माहिती, कॅन्सरची माहिती, तोंडाचा कर्करोग, स्तनाचा कर्करोग, सिकलसेल याबद्दल आपण माहिती जाणून घेतली. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथे समाप्त करते. परत भेटू आपण अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि बाय बाय.